आज मी तुम्हाला दाखवणार आहे खात्रीशीर उकडीच्या मोदकाची पद्धत, ज्यामुळे तुमचा एकही उकडीचा मोदक अजिबातही चुकणार नाही. मोदकाचं कवच होईल अगदी नाजूक, कळीदार आणि मऊ लुसलुशीत. अगदी लोण्यासारखा मऊ लुसलुशीत हा मोदक तयार करण्याच्या सर्व टिप्ससहित स्टेप बाय स्टेप आपण परफेक्ट रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्हाला माझ्यासारख्या पारंपरिक रेसिपी जपायला आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बाप्पाच्या आवडीचे हे नाजूक, कळीदार आणि छान असं गूळ खोबऱ्याचं सारण भरलेले अगदी मऊसूत असे हे मोदक करण्यासाठी पिठी तयार करण्यापासून ते मोदक उकडण्यापर्यंतच्या सर्व टिप्स सांगणार आहे. आणि हो, कविता किचन या यूट्यूबच्या कुटुंबामध्ये तुम्हाला जर सामील व्हायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक रेसिपीमध्ये असतो तर घरगुती चवदारपणाचा गोडवा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी आज आपण हे छान असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे उकडीचे मोदक तयार करत आहोत. सुरुवातीला आपण सारण तयार करूया. त्यासाठी या ठिकाणी एक वाटी खोबऱ्याचा किस असेल तर त्यासाठी अर्धी वाटी तुम्हाला गूळ घ्यायचा. तुम्हाला जर खूप जास्त गोड खाणं आवडत असेल तर तुम्ही एक वाटी ओल्या नारळाच्या किससाठी पाऊण वाटी गूळ घेतला तरीही चालेल. गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ छान असा वितळून घ्यायचा. त्यानंतर ओल्या नारळाचा चव यामध्ये टाकायचा आहे. आता यामधील जे मॉइश्चर आहे ते पूर्ण काढून टाकेपर्यंत छान असं मध्यम आचेवर 4 ते 5 मिनटं हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. हे पहा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी साधारणतः 1 चमचा यामध्ये खसखस आणि 1 चमचा विलायची पावडर मी टाकलेली आहे. आणखीन 5 मिनटं त्यामधील सर्व मॉइश्चर काढून टाकल्यानंतर हे सारण आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. खूप जास्त परतवू नका, नाहीतर सारण थोडंसं कडक होईल. त्यामुळे सारण व्यवस्थित असं मॉइश्चर निघेपर्यंत परतवा. आता ही जी पिठी आहे ना, ह्या पिठी कशा पद्धतीने तयार करायची याची एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला आजच पाहायला मिळणार आहे आणि ती रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्या रेसिपीची नोटिफिकेशन येईल. कारण तांदळाची पिठी जर तुमची चुकली, तांदूळ निवडताना चुकला तर तुमचे उकडीचे मोदक देखील चुकतात. त्यामुळे तांदळाची पिठी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आता एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, तर पाव वाटी एवढं दूध घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता याला छान अशी उकळी येऊन द्यायची. आता तांदळाच्या पिठीची जी रेसिपी आहे ना ती सकाळी मी 11 वाजताच पोस्ट करणार होते, परंतु थोड्याशा तांत्रिक अडचणीमुळे ती रेसिपी तुम्हाला आज दुपारी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आज संध्याकाळी जरी मोदक करायचे असतील तरी देखील तुम्ही ते करू शकता. दूध छान असं उकळलेलं आहे, दूध आणि पाणी. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे. त्यामध्ये ही पिठी टाकलेली आहे. आता अगदी एका मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगते की इंद्रायणी तांदूळ आणि या ठिकाणी आंबेमोहर तांदळाचा वापर करून ही पिठी मी छान अशी तयार केलेली आहे. या दोन तांदळाचा वापर केला आहे. एकामध्ये एक तांदूळ जो असतो त्यामध्ये थोडासा चिकटपणा असतो, तर दुसऱ्या तांदूळामध्ये छान असं सुवासिकपणा असतो. त्यामुळे आपले हे उकडीचे मोदक चवीला अतिशय छान असे होतात. अगदी झाकून 10 मिनिटासाठी ठेवलं होतं. मिक्स केल्यानंतर गॅस बंद केला. 10 मिनिटासाठी हे झाकण ठेवून तसंच ठेवलेलं होतं. 10 मिनिटानंतर आपण हे पीठ काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर थोडासा हात ओलसर करायचा आणि ही कणिक छान अशी मळून घ्यायची. आता ज्या पद्धतीने आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकर मळून घेतो ना, त्या पद्धतीचीच कणिक ही तुम्हाला मळून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी ही कणिक मळून घ्यायची. आता या ठिकाणी अगदी तांदूळ जुना निवडावा की नवीन निवडावा, कशा पद्धतीचा, त्याचबरोबर तांदूळ भिजत घालावा की लगेच धुवून तो सुकवावा, अशा खूप साऱ्या टिप्स आहेत. डिटेलमध्ये आपण ती रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे नक्कीच दुपारी चेकआउट करा. हे पहा, अगदी 10 ते 15 मिनटं छान अशी मळून घेतल्यानंतर आपली ही मऊसूत लोण्यासारखी ही तांदळाची उकड या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये पुन्हा एकदा ही उकड छान अशी मळून घेतली. या ठिकाणी आपलं सारण देखील छान असं थंड झालेलं आहे. उकडीचे मोदक करण्यासाठीची उकड देखील या ठिकाणी परफेक्ट झालेली आहे आणि सर्वात शेवटी पाहू शकता छान अशी चकाकी असलेलं आणि मऊसूत अगदी लोण्यासारखं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण दाबतो त्यावेळेस त्याला क्रॅक जात नाही, म्हणजे आपली कणिक छान अशी मळून झालेली आहे. हे पहा, अजिबातही क्रॅक गेलेले नाही. यावरून समजून घ्यायचं का आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. जर थोडेफार क्रॅक जात असतील तर पुन्हा एकदा छान असं भाकर ज्या पद्धतीने आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्या. अगदी छान परफेक्ट या ठिकाणी उकड तयार झालेली आहे. छान अशी हाताच्या साहाय्याने वाटी करून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला याला प्लेट्स पाडण्यासाठी जे आपलं बोट असतं ते बोट मध्यभागी ठेवून अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व प्लेट्स नाजूक कळ्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि उकड परफेक्ट आहे त्यामुळे कळ्या देखील परफेक्टच या ठिकाणी पाडले जात आहे. तुम्ही पाहू शकता. पाण्याचा हात लावत असताना पीठ मळून घेताना खूप जास्त पाण्याचा हात लावू नका, अगदी थोडासा फक्त हात ओलसर करायचा आणि छान अशी कणिक भिजवून घ्यायची. छान अशी परफेक्ट या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये सारण देखील आपलं छान असं मोकळं झालेलं आहे, ते भरलेलं आहे. सारण परतवत असताना खूप जास्त तुम्ही जर परतवलं तर ते कडक होईल आणि कमी परतवले गेलं तर त्यामध्ये मॉइश्चर राहील, त्यामुळे तुमचा उकडीचा मोदक फुटू देखील शकतो. त्यामुळे सारण परतवत असताना फक्त त्यामधील मॉइश्चर आहे ते निघून जाईपर्यंतच तुम्हाला हे सारण परतवून घ्यायचं. परफेक्ट या ठिकाणी उकडीचा मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला जर एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्यापासून तुम्ही उकड तयार केली. तर सारण किती प्रमाणात तयार करावं हे जर तुम्हाला प्रमाण माहिती नसेल तर तुम्ही काय करायचं, एक वाटी तांदळाची पिठी ज्या वाटीच्या मापाने तुम्ही मोजून घेतली त्याच वाटीच्या मापाने तुम्ही 2.5 वाटी एवढा ओल्या नारळाचा किस घ्यायचा आणि त्या प्रमाणामध्ये तुम्हाला सारण बनवायचं. म्हणजे तुमची तांदळाची पिठी आणि जे सारण बनवलेलं आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण होतं. त्यामुळे खूप जास्त सारण भरून तुम्हाला छान असे हे कळीदार नाजूक लोण्यासारखे मऊ लुसलुशीत हे मोदक तुम्हाला अगदी परफेक्ट तयार करता येईल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला ही रेसिपीबाबत काही शंका असतील तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, जेणेकरून त्या शंकांचे समाधान देखील मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊन करता येईल. आणि छान परफेक्ट असे हे उकडीचे मोदक नक्कीच तुमचे देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये तयार होईल याची मला खात्री आहे. सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि उकडीच्या मोदकासाठीची पिठी तयार करतानाच्या सर्व ज्या टिप्स आहे, अगदी पिठी तयार करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मोदकाची जी पिठी आहे ती याच रेसिपीमध्ये न सांगता मी डिटेलमध्ये ती रेसिपी वेगळी शूट केलेली आहे, वेगळी ती टाकलेली आहे, जेणेकरून अगदी बारकाव्यासहित मला ती रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल यासाठी. त्यामुळे अगदी परफेक्ट अशी या ठिकाणी ती रेसिपी देखील मी सांगितलेली आहे आणि ती दुपारी तुम्हाला 2 वाजेपर्यंत, 2 ते 2:30 वाजेपर्यंत ती रेसिपी देखील मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही आजच पिठी तयार करून ठेवू शकता आणि गणपती बाप्पा बसल्यानंतर तुम्ही हे मोदक देखील तयार करू शकता. छान असे आपले उकडीचे 2 मोदक झालेले आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व मोदक आपण तयार करून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असे दिसत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या रेसिपीबाबत जर काही शंका असतील तर नक्कीच विचारा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्यासारखेच इतरांना देखील छान अशी उकडीच्या मोदकाची रेसिपी तयार करता येईल. त्याचबरोबर तुम्हाला जर पहिल्यांदाच तुम्ही जर माझ्या रेसिपीज पाहत असाल, पहिल्यांदा माझ्या रेसिपी पाहत असाल तर प्रत्येक रेसिपी कविताज किचनमध्ये अशाच पद्धतीने भरपूर टिप्स सहित मी शेअर करत असते. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. म्हणजे आठवड्यातील 6 दिवस अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार आठवड्यातील 6 दिवस दररोज दुपारी 12 वाजता माझ्या नवनवीन रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. त्याचबरोबर आपण गौरी गणपती स्पेशल दिवाळी फराळाच्या रेसिपीज देखील पाहत आहोत. 2 पदार्थ झालेले आहे. उद्याच्या भागामध्ये तिसरा पदार्थ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. साधारणतः एवढे मोदक मी तयार केले. थोडी पिठी शिल्लक आहे, परंतु सुरुवातीला आपल्याला उकडीचे हे मोदक उकडण्यासाठी या डिशमध्ये जेवढे बसत आहे तेवढे मी मोदक सुरुवातीला तयार केले. मोदक ठेवताना खूप जवळ ठेवू नका, थोड्याशा अंतरावर ठेवा. कढईमध्ये छान असं पाणी अगोदर गरम करून घ्या, त्यावर एक स्टँड ठेवा आणि त्यावर छिद्र असलेली झाकणी ठेवा. हवं तर तुम्हाला जर केळीचं पान अवेलेबल झालं तर केळीचं पान देखील यावर ठेवा आणि त्यावर हे उकडीचे मोदक ठेवून छान असे हे उकडीचे मोदक तुम्ही उकडून घ्या. अगदी पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आणि 20 ते 25 मिनटं मंद आचेवर छान असे हे मोदक आपण उकडून घेतलेले आहे.
उकडल्यानंतर अगदी चकाकी छान आलेली आहे, परफेक्ट कळ्या आणखीनच जास्त फुललेल्या आहेत आणि या ठिकाणी परफेक्ट असे उकडीचे मोदक तुम्ही पाहू शकता, खूप छान असे दिसत आहे. मोदक तयार झाले आहे. गरमागरम आपण ते एका डिशमध्ये सर्व करूया. रेसिपी आवडल्यास नक्कीच इतरांना शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पा स्पेशल आणखीन कोणकोणत्या मोदकाच्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्या देखील नक्कीच सुचवा. अगदी छान असे मोदक तयार झाले आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करायला मात्र विसरू नका. खूप छान असे हे मोदक दिसत आहे, त्याचबरोबर परफेक्ट असे झालेले आहेत. आपण एक मोदक फोडून पाहूया. खूप छान लुसलुशीत हा मोदक झालेला आहे. हे पहा, अगदी छान असा दिसत आहे. त्याचबरोबर अगदी त्यावर छान अशी तुपाची धार सोडायची, चवीला अगदी अप्रतिम असा हा मोदक लागतो. या वर्षी गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीचे मोदक एकदा नक्कीच बनवा. तुमचे मोदक देखील अशा पद्धतीचे झाले की नाही हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. खूप छान अशी रेसिपी दिसत आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जर ही रेसिपी पाहून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवा, जेणेकरून तुमचे अगदी मनापासून धन्यवाद मला या रेसिपीच्या कमेंट बॉक्सद्वारे देता येईल. हे पहा, खूप छान असा मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये गौरी गणपती स्पेशल एखाद्या नवीन दिवाळी फराळाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.